मला मारा राग आला तर ह्याला मारू नको, ह्याच्यावर माझं पोट आहे.
नाव सांगा बाबा तुमचं.
सिद्धप्पा तळेकर,
अं, पत्ता?
पत्ता सदर बाजार, लक्ष्मी टेकडी.
बरं बरं. अं, कधीपासून शेळी पालन करता तुम्ही?
आम्ही आम्ही कधीपासून बोलायला तर ते सहा वर्ष कंप्लीट झाले.
त्याच्या आधी काय करत होता?
आधी आपण ब बिल्डिंग खात्यामध्ये काम करत होता,
म्हणजे बिल्डिंग बांधकाम खात्यात.
बॅ बिनकाम बांधकाम खात्यात बिगारी म्हणून बिगारी म्हणून काम करतात.
बरं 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 बरं.
आधी काम सोडल्यावर हे काम केले.
किती शेरडापासून सुरुवात केली होती?
आम्ही ते तीन शेरडापासून सुरुवात आहे की
केवढ्याला घेतली होती ती शेरड?
स सुरुवातीला आठ हजारला घेतला होता एक शेळी आणि दोन करडू,
म्हणजे एक शेळी आणि दोन करडं घेतली होती.
दोन करडू सुरुवातीला
एक शेळी आणि दोन करडं, तीन शेरडापासून सुरुवात केली होती.
सुरुवात केली.
बरं बरं. मग सहा वर्षामध्ये आता किती झाली शेरडा?
सहा वर्षामध्ये बरेच विकले, फायदा बी झाले, नुकसान बी झाले. अजून तीसपर्यंत आहे, लहान मोठी
लहान मोठी तीस आहेत
तीस संकळे.
आणि मोठी शेरडं किती आहेत?
मोठी शिळा आहे तेवीस आणि हे सतरा, बारकं सतरा आहे, मोठी तेवीस आहे.
तेवीस आहेत. बरं. ह्याला रोगराई कशी काय येते का नाही किंवा काय?
रोग येते, दवाखाने आहे दाखवायचा, ते डॉक्टर इंजेक्शन गोळ्या करतात.
हं. बरं, तुम्हाला एकट्याला एवढी कवर होते ती का शेरड?
एकट्याला कवर होत नाही, नाही इलाजानं काय करायचं, घरात काहीतरी काम असलं तर मग माणूस गुत गुंतून राहतात घरात.
बरं.
म्हणून
मग ह्या शेरडांना दिवसाचं तुमचं काम कसं चालतं सकाळी उठल्यापासून?
सकाळी उठल्यापासून लहान पिल्लू असलं तर पाजायचं, बांधायचं, हे बाहेर सोडायचं, लोटून काढायचं, पाणी पाजायचं, घरात ते पाणी आलं की पाणी भरायचं.
बरं.
दहा अकरा वाजता आपण एक भाकरी खायचं आणि सोडायचं. फक्त एवढंच काम आहे, फिरणे काम आहे. एक पर फक्त फिरावं लागते, हे काय लोड नाही, वजन नाही, काय नाही.
फक्त फिरावं लागतंय. बघा मित्रांनो, काय वजं उचलायचं नाही ना काय नाही, फक्त आणि फक्त फिरायचं मागं.
हां, नुसता फिरायचं क मागा एवढंच काम आहे.
हां.
फक्त बांधायचं जागा, फिरायला माणूस, हे दोन महत्त्वाचं काम आहे.
ब शेरडांना खायला काय घालता?
खायला काय नाही घालत, दिवसावर काय खाते तेवढाच
म्हणजे दिवसभर काय फिरत्याल तेवढंच.
तेवढाच. काय एक आहे दोन आहे, ह्याला आणून टाकायला आम्हाला काय जमतं का तेवढा? नुसतं फिरून घरी जाते, बांधते, तेवढाच, सकाळी सोडते.
बर बरं बरं बरं. नाही, शेरड्यांच्या तब्येतीत अशा चांगल्या आहेत. मग घरी काय खुराक बिराक काय नाही,
हा, काय खुराक नाही, काय नाही, आपण उगाच कशाला आपण बोलू.
फक्त दिवसभर हिंडत्याल खात्याल एवढंच.
हा, दिवसा हिंडत्यात खात्यात तेवढाच वरच.
बरं बरं. पण अं, वर्षभरात मग अं, किती उत्पन्न निघतं शेरडातून?
शिरडा उत्पन्न का तुम्ही काय इस्कूट घेत घेत नाही, पन्नास एक हजार निघते की
हां, पन्नास एक हजार रुपये उत्पन्न निघतंय.
निघते की.
मग अं, शेळीपालन खरंच परवडतं का? शेरडा परवडतात का?
हो, परवडते की माणसं पाहिजे मागा, परवडते हे.
माणूस फिराय पाहिजे.
हो, हे काय नुकसान नाही, खतसुद्धा विकते
हां हां, खत सुद्धा विकते.
विकते, हे काय नुकसानच नाही. फिरायला माणसं बंदोबस्त पाहिजे.
बर, तरी वर्षातनं पन्नास एक हजार उत्पन्न निघ.
हो, पन्नास एक हजार रुपये आरामशीर निघते. चार बोकड विकला तर तो पन्नास एक हजार रुपये आरामशीर निघतात.
चार बोकडं विकली तरी पन्नास हजार रुपये मिळते.
हो, मिळते.
आडीनडीला कधी बी आपल्याला उशाला पाहिजे.
अडीनडीला हाय, अडचण काय येत नाही.
हां
हे अंदा पैसा हाय.
हां, मग ती बंदिस्त शेळी पालन बरं का आपलं ही फिरतं बरं?
फिरतं बरं आहे, फिरतं बरं आहे.
आणि बंदिस्तला काय होतंय म्हणजे?
बंदिस्त ते ते वाढतच नाही.
हां,
हे फिरून खाल्लेलं जात आहे, ज्या जाडपाला खायचं तीच आहे.
फिरून खाल्लेली जात आहे. बरोबर बरोबर. मित्रांनो, शेळी ही फिरून खाणारी जात आहे आणि शेळीला कसं झाडपाला लागतो,
जाडपाला लागते की याला काय खुराका जास्त लागत नाही, जाडपाला पाहिजे.
पै बंदिस्त झाडपाला पाहिजे, खुराकाची गरजच नाही.
हा, हे व वनस्पती जाडपाला खाणार तो.
मित्रांनो, शेळ्यांना झाडपाला महत्वाचा पाहिजे. मग खुराक दिला नाही तरी चालतो, खुराक द्यावाच असा काही नियम नाही.
तसं काही नियम नाही.
हम्म.
याला जाडपाला खाल्ला का नाही ते सगळे औषधाचं पत्ता खात्यात, एकही नाही पत्ता खात नाही असं नाही.
बर बर बरं, मग यांना करडांना काय जुलाब बिलाब किंवा काय आजार बिजार येतात का नाही?
जुलाब नाही, जुलाब एखादा वेळा दूध जास्ती झाला, जुलाब लागला, दवाखाने आहे दाखवायचं, डॉक्टरला दाखवायचं. आणि काय इंजेक्शन गोळ्या वगैरे हे देतात की नाही.
म्हणजे काही झालं तरी डायरेक्ट पहिल्यांदा डॉक्टरला दाखवायचं,
एखादा वेळा थोडं जुलाब झाला, थोडंसं गोडा तेल घालायचं, थोडंसं गोडा तेल घालायचं, पाजायचं, बंद होते की.
थोडंसं गोड तेल पाजायचं. बरं बरं, म्हणजे आपला गावरान उपाय.
हं, गावरान उपाय तो.
जर तात्पुरतं जर थोडक्यात जर राहत असलं तर आपलं तेल पाजून राहतंय, जास्त कमी झालं की
हं. एखाद्या वेळेस जास्ती कमी वाढला शेवटी दवाखाने.
की दवाखान्यात दाखवायचं,
बांधून टाकलेला वाढत नाही.
वाढत नाही त्याला.
हा, ह्याच्यासारखं हे होत नाही.
त्याला ऊन वारा माहीत पाहिजे.
ऊन वारा लागते, पाणी पिते, आधी उन्हात तानात फिरलेला चांगला असते.
हां बरं, मग आपल्या ह्या गावरान शेळ्या आहेत त्या,
गौरानी शेळ्या आहे की.
मग ह्याला जास्त मागणी आहे का आपलं ती दुसऱ्या इलायती शेळ्या आहे ती डायरेक्ट ती जातीच्या दुसऱ्या बोर म्हणा, शिरोई म्हणा, ह्या बाकीच्या जातीच्या बी शेळ्या आहेत
द दुसऱ्याच्या जाती आहे ना ते नाजूक असतात, नाजूक असते, कोंबडीवाणी नाजूक असते.
नाजूक असते. हां,
हे किती फिरलं तर काय होणार नाही, हे जाती नाजूक असते.
बघा मित्रांनो, गावरान शेळी किती फिरली तरी तिला काय होणार नाही, तिला सहजासहजी कुठला रोग तिच्याजवळ येत नाही असं आहे, कारण की तिच्यामध्ये फिरण्यामुळं प्रतिकारशक्ती तितकी तयार झालेली असते.
हेब्रेड जाळाचं ता ज्वारीचं ताकद के कसं असते, शाळू ज्वारीचं ताकद कसं असते, एवढा आपण विचार करायचा.
बघा, बाबांनी सांगितलं की
शाळूचं ताकद हेब्रेड ताकद फरक आहे,
हायब्रिड ज्वारीची ताकद आणि आपल्या शाळू ज्वारीची ताकद फरक आहे मित्रांनो.
फरक आहे.
तसं शेळी पालनामध्ये बी फरक आहे.
यस.
आपलं बंदिस्त वेगळं आणि गावरान वेगळं. हे पारंपरिक शेळीपालन पहिल्यापासून चालत आलेलं आहे.
आणि ग
सारखं ते सावलीमध्ये असताना ते नाजूक होत्यात, ऊन सण होत नाही.
बरोबर आहे.
एखाद्या वेळे उन्हाला सोडला सण होत नाही. हे उन्हात फिरलेलं काही होत नाही. उन्हाळा दिवसात एका तासाभर एक एक दहा पंधरा मिनिट, जास्तीत जास्त एक तास म्हणा सावलीला थांबतो आपण, दोन भाकरी खातो, थोडं ऊन उतरला पुन्हा उठवायचं.
म्हणजे मित्रांनो बघा, शेळी म्हणजे असा प्राणी आहे की तो फक्त आणि फक्त आपल्याला पैसेच कमवून देतो, उत्पन्नच त्यातनं मिळतं, त्यातनं आपल्याला तोटा कसला ती नाही. फक्त तिच्या मागं फिरायचं काम करायचं.
हो, फिरायचे काम आहे, ह्याच्यात सुद्धा खत सुद्धा आम्हाला फायदा आहे.
बंदिस्त शेळ्यामध्ये कसं आहे की शेळ्या जाग्याला आपल्याला सकाळी चारा तोडून आणावा लागतो, टाकावा लागतो.
हां,
आपल्या ह्या गावरान फिरस्ती शेळ्यांचं फक्त तेवढं काय कारणच, त्यांना फक्त काय आहे की शेळी म्हणती फक्त उठा आणि माझ्या मागं हिंडा दिवसभर, माझी मी पोट भरते आपलं, बरोबर, तिची ती बराबर चारा खाती.
बर फिरलेलं ते चांगलं असते.
तर मग बाबा तुम्ही चांगली माहिती दिली. कुर्बानीला बोकड बिकड काय ठेवलाय का नाही?
कुर्बानीला एक होता, विकले की
केवढ्याला विकला?
हे अठरा हजारला विकले.
अठरा हजाराला बोकड विकला. वर्षाचा होता का?
वर्षाचं अजून कमी होतं, अजून एक दीड महिना कमीच होतं.
म्हणजे दहा अकराच महिन्याचं होतं.
दहा अकरा महिन्याचा होता आणि कुर्बानीला अठरा हजारला आपण विकून टाकले.
बघा मित्रांनो, दहा ते अकरा महिन्याचा बोकड कुर्बानीला तब्बल अठरा हजार रुपये देऊन जातोय. मग कोण म्हणतं की शेळी पालन परवडत नाही?
सहा महिन्याचा बोकड जर असला सात आठ हजार रुपये कुठं गेलोच नाही,
हां, सहा महिन्याच्या कार्डाचा सात आठ हजार रुपये कुठे गेले नाहीत डोळं झाकून.
कुठं गेलंच नाही. जोळा झाकून घ्या तुम्ही,
मग कोण म्हणतं की शेळी पालन परवडत नाही? परवडतं शेळी पालन, फक्त त्याला फिरणारा माणूस पाहिजे.
परवडते की. आणि करणार माहित माणसाला माहिती होते, दुसऱ्या माणसाला माहिती होणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. ज्याला त्यातली माहिती आहे.
हां, तुम्ही आता शेती करते, तुम्हालाच माहिती असते, बाहेरच्या माणसाला माहिती होते का शेतीला काय काय लागते, काय काय करावं लागते, किती खर्च करावा लागते, तेव्हा आपल्याला दोन धान्य धान्य पिळते मिळते की खायला.
बरोबर
नाही केलं काय नाही,
बरोबर.
करणीवरच आहे की क केलेलं कुठं वाया जात नाही.
म्हणजे केलं पाहिजे, केल्याशिवाय कळत नाही.
हां, केल्याशिवाय कळत नाही.
आणि आणि करण्याच्या अगोदर शेळीपालन ज्यांना ज्यांना करायचं आहे त्यांनी महत्त्वाची म्हणजे बेसिक माहिती तरी त्यांना माहिती पाहिजे की शेळ्यांचं म्हणजे आता समजा जर आमच्यासारखे तरुण मुलं जर शेळीपालनात उतरू शकतात, त्यांना उतरायचं आहे, त्यांना शेळीपालन करायचं आहे, बंदिस्त म्हणा किंवा असं फिरतं म्हणा किंवा अर्धबंदिस्त, म्हणजे कसं की अर्ध म्हणजे अर्धा दिवस बांधून आणि अर्धा दिवस फिरवून असं.
हं. हं. एवढाच विचार करा, कष्ट केले जा केलेलं माणसाचं शरीर कसं कसं असते, बसून खाल्लेलं माणसाचं शरीर कसं असते, फिरवून खाल्लेलं माणसाला व्यायाम होते, सगळीकडे रक्त फिरते.
फरक आहे, म्हणजे हां बरोबर
अन्न अंगी लागते. बसलेल्या माणसाला जिरतच नाही लवकर.
बरोबर आहे. म्हणजे बसलेल्या माणसाला म्हणजे ते कसं की बसलं की बसलंच, त्याच्या मागं आजारच लागणार.
बसलं की बसलं ते काय तरी काय आजार निघणार ते. हो,
त्याच्यामुळं फिरलं तेवढं भारी,
हे उन्हातान्हात फिरलेलं माणसाचं बरं आहे.
व्यायाम बी होतंय, सगळंच होतंय आणि आपलं
दोन घास अंगी लागते,
हां आणि दोन पैसे बी मिळतात आपले.
दोन पैसा बी मिळते, कष्ट बी आहे.
वजा वजं उचलायचं काम नाही ना काय नाही, कोणालाही करण्या करायसारखं काम आहे.
काय नाही वजा उचलत काम नाही,
बरोबर,
नुसतं फिरायचं काम आहे.
फक्त फिरायचं.
कोण शिवी देते, कोण मारायला येते, जाड वगैरे खाल्ला तर हो बाबा आमच्या जनावर आहे, तुम्ही एक मारला तर बी चालाल, मला मारा राग आला तर ह्याला मारू नको, ह्याच्यावर माझं पोट आहे.
आपल्या जवळ पण एखादं जर शेळी पाळणारं जर असं जर आलं कोण म्हातारा माणूस म्हणा किंवा एखादा तरुण माणूस म्हणा, तर त्यांना समजून घ्या, कारण की त्यांचं पोट त्याच्यावर आहे असं आहे.
हो मी सांगते ना, ह्याच्यावरच आमचं पोट आहे. एखाद्या वेळी राग आला मला मारला तर चालाल, ह्याला मारू नको,
बरोबर.
एवढापर्यंत आपण चालतंय.
मग बाबा तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही म्हणजे काय सांगताल की नवीन पोरांना ज्यांना शेळी पालन करायचे त्यांच्यासाठी की त्यांनी कशी सुरुवात केली पाहिजे शेळ्या?
सुरुवात की एक सुरुवातीला एखादं शिळे घ्या, दोन पा दोन पा पाट घ्या संगत, ह्याला चारा पाणी करा, थोडं थोडं इथे संध्याकाळी म्हणा सकाळी म्हणा फिरून आणा, काहीतरी पाला वगैरे आणून टाका संध्याकाळी टायमाला. एकाला वर्षाला चार पिलं निघतात.
वर्षाला चार पिल्लं एका शेळीतनं मिळतात,
सहा महिन्याचं हे आहे, एका वर्षाला दोन पिकं आहे त्याच्या, दोन दोनचं असलं तर एका वर्षाला चार होणार.
म्हणजे एका शेळीतनं दोन वेळा पीक.
असं
पीक म्हणजे बघा मित्रांनो, शेळी पालन म्हणजे शेळ्या म्हणजे शेळी पालकासाठी एक जमीनच असल्यागत आहे. म्हणजे हां ती एक शेळी म्हणजे वर्षातनं दोन वेळा पीक देते, म्हणजे दोन दोन्ही चार, चार पिल्लं तिची मिळतात.
जमीन असलं का ते आहे.
चला तर मग मित्रांनो, बाबांनी चांगली माहिती दिली. त्यांनी एका शेळीपासून सुरुवात केली होती, तब्बल आज तीस शेळ्या आहेत बारीक मोठ्या. तर शेळीपालनातनं उत्पन्न भरपूर आहे, तर तुम्हीही करा.
हां, ह्याच्यात पैसे बी झाले, नुकसान बी झाले, दोन्ही पण आहे.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि हो, तुम्हीही शेळीपालनाकडे वळा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.